सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग हद्दीतील सिद्धेश्वर चौक हाणमगाव रोड येथे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी एका तरुणाचा दगडाने व धारदे शस्त्राने क्रूर खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे मृत तरुणाचे नाव लक्ष्मण वसंत वाघमारे वय बत्तीस राहणार सिद्धेश्वर मंदिरजवळ वळसंग सोलापूर असे आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार त्याचा खून त्याच्याच घराशेजारी राहणाऱ्या रविकुमार भीमाशंकर फुटके यांनी केल्याची माहिती आहे मयात तरुण हा व्यावसायिक ड्रायव्हर म्हणून काम करत होता घटनेनंतर गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या लक्ष्मण वाघमारे यांना सोलापूर शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर उपचारापूर्वीचा त्याचा मृत्यू झाल्याचे घोषित केले या घटनेमुळे वळसंग परिसरात खळबळ उडाली आहे